नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तर आज एक छान असा आपला व्हिडिओ आहे. तर नाश्ता लवकर कसा सकाळच्या घाई गडबडीत आपल्याला नाश्ता करायचा असतो, वेगवेगळे प्रकार करायचे असतील तर कोणती तयारी आपण आधीच करून ठेवली पाहिजे, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माझ्या काही ट्रिप्स व ट्रिक्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर या ट्रिप्स व ट्रिप्स वापरून तुम्ही जर अशी तयारी करून ठेवली तर आपला नाश्ता लवकर होईल व सकाळीही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता खायला मिळेल. तर चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
नाश्त्याला जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकार आवडत असतील तर अशा प्रकारे नक्की तयारी करा. तर मी शेवया आहेत त्याचे दोन ते तीन प्रकार करते, तर त्यासाठी मी अशा प्रकारे शेवया रवा भाजून ठेवते, म्हणजे आपण पटकन असं सकाळचा नाश्ता करू शकतो. भाजलेला रवा व शेवई असेल तर आपण त्यापासून उपीट किंवा मग गोड शेवई असते किंवा शेवयाची खीर अशी काहीही पदार्थ आपण बनवू शकतो. तर मी तर ही तयारी नक्की करून ठेवते, तुम्हीही अशा प्रकारे नक्की तयारी करून ठेवा. तुम्ही या शेवई भा थोडीशी भाजून ठेवली तर यापासून दोन ते तीन प्रकारच्या नाश्ता तयार करू शकता. त्यानंतरने नारळ मी आधीच अशा प्रकारे फ्रीजमध्ये सोलून अशा प्रकारे पातळ फोडी करून ठेवते, म्हणजे आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा चटणी करायला उपयोगी पडते. अप्पे असो किंवा डोसा, इडली किंवा कोणताही पदार्थ पटकन अशी आपण यापासून चटणी तयार करू शकतो. त्यामुळे मी याची तयारी आधीच करून ठेवते. तर पहा, मी आता खोबरं आपलं चिरलेलं होतं, तर पटकन अशी मी चटणी केलेली आहे. कोणत्याही पदार्थाबरोबर आपल्याला सकाळची चटणी लागते तर पटकन अशी तयार होते. त्यानंतर आपल्याला सकाळचं बटर लागतं, सकाळच्या नाश्त्यासाठी बटर लागतं, तर मी अशा प्रकारे घरच्याच लोण्यांपासून बटर करते. तुम्ही जर विकत आणत असाल तर त्याचे कट करून क्यूबमध्ये कट करून फ्रीजरला ठेवू शकता, म्हणजे हवे तेव्हा आपण ते वापरू शकता. पण मी घरीच लोणी वापरते, बटर वापरत नाही. तर मी अशा प्रकारे आधीच ताक हलवताना लोणी काढून ठेवते, म्हणजे हेही तयारी आपली होते. त्यानंतर दहीही आपल्याला लागतं, तर दही मी अशा प्रकारे एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते. अगदी कधीही चटणीसाठी म्हणा किंवा मग जरी आपल्याला दही चपाती जरी खायची असली सकाळची तरीही पटकन फ्रीजमधून डबा काढून घेतलं म्हणजे आपल्याला वेगवेगळे प्रकारही करता येतात व वेगवेगळा नाश्ताही यापासून तयार करता येतो. तर ही ही तयारी मी आधीच करून ठेवते. तर आता हे साठवायचं कसं, तर फ्रीजच्या खाली फ्रीजरच्या खाली जो कप्पा असतो त्यामध्ये मी हे सर्व डबे साठवते. तर पहा, मी ते चटण्या काही वाटणं तयार करून ठेवलेलं आहेत, हेही खूप उपयोगी येतात. हिरवी मिरचीचंही वाटण आपल्याकडे असले तर आपण पटकन काहीही नाश्त्यासाठी बनवू शकतो. व मी अशा प्रकारे खालच्या साईडला ठेवते, त्यामुळे तिथे जास्त कुलिंग असतं तर आपलं आपण तयार करून ठेवलेलं खराबही होत नाही. त्यानंतर मी तुम्हाला जर साऊथ इंडियन फूड आवडत असेल तर अशा प्रकारे इडली व डोश्याचे म्हणा किंवा कोणतेही एक पीठ तयार आपल्या फ्रीजरमध्ये फ्रीजमध्ये असलं पाहिजे, म्हणजे पटकन त्यापासून आपण नाश्ता तयार करू शकतो. तर आमच्या घरात तरी सर्वांनाच आवडतं. तर मी अशा प्रकारे स्टॉकला म्हणजे आधीच करून ठेवते, म्हणजे कधीही पटकन असा काही नाश्ता तयार करता येतो. त्यानंतर अशा प्रकारची वाटणंही मी तयार करून ठेवते, म्हणजे आपण चटणी असो किंवा मग काही असेल किंवा मग साधं डोश्याला जरी हिरवी चटणी लागत असेल तर अशा प्रकारे आपण ती लावू शकतो. तर मी अशी स्टोअर करून ठेवते. त्यानंतर अशा प्रकारचा एक मल्टी बॉक्सही भरून ठेवते, म्हणजे पटकन आपल्याला भाज्या लागल्या की आपण ते काढून सकाळच्या नाश्त्यामध्ये आपल्याला सतरा डबे उचकत बसायची गरज नाही. त्यानंतर अशा प्रकारचा मसाल्याचा डब्बाही भरून ठेवायचा, म्हणजे पटकन आपला नाश्ता होतो. नाही तर त्यामधील काही संपलं तर ते शोधत बसण्यामध्ये खूप सारा असा वेळ जातो. व अशा प्रकारची वाटण तर मी तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर पहा, आता माझी सर्व तयारी झालेली आहे. पटकन असा मी नाश्ता तयार करू शकते. अगदी वेगवेगळे कोणतेही प्रकार मी तयार करू शकते. त्यानंतर इथे पोह्यासाठी लागणारे शेंगदाणेही मी निवडून स्वच्छ करून ठेवलेले आहेत. हे आमचे घरचे शेंगदाणे आहेत, तर मी निवडून छानपैकी असे ठेवून दिलेले आहेत. तर पोहे असो किंवा मग कोणताही निवडायचा जो पदार्थ असेल तो अशा प्रकारे निवडून ठेवला म्हणजे आपला खूप सारा असा सकाळचा वेळ वाचतो व आपण पटकन असे पोह्यासाठी किंवा मग कोणताही पदार्थ घेऊन पटकन नाश्ता तयार करू शकतो. त्यामुळे आपला खूप सारा असा वेळ वाचतो. तर तुम्हाला या माझ्या टिप्स कशा वाटल्या ते मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असता तर सबस्क्राईब करा.